sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पहलगाम हल्ल्यात निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तान देशासोबत भारत देश पाकिस्तान क्रिकेटचा सामना खेळून आमच्या भगिनींच्या सिंदुराचा अपमान करण्याचे काम करत आहे. याचा तीव्र निषेध देवगडात जोरदार घोषणाबाजी करून करण्यात आला.
शिवसेना सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे शिवसेना. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देवगड तालुक्याच्या वतीनं भारत पाकिस्तान मॅचला परवानगी दिल्याबद्दल केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यासाठी समस्त महिला आघाडी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकीकडे पाकिस्तानचं पाणी बंद करण्याच्या घोषणा करतायत, एकीकडे पाकिस्तानमधील दहशतवादी त्यांच्या बंकरवर हल्ले करतायत आणि खोटं हिंदुत्व दाखवून या ठिकाणी भारतातील तमाम काश्मीरमध्ये झालेल्या, पहलगाममध्ये झालेल्या आमच्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलंय पाकिस्तानी, त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे सामने खेळवतायत आणि कुठेतरी या महिलांचा आणि या ज्यांनी या आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्या जवानांचा कुठेतरी अपमान करू पाहणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवगड तालुक्याच्या वतीनं हा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. शिवसेना भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.